जसप्रीत बुमराह आणि त्याच्या चाहत्यांसाठी आता एक वाईट बातमी आली आहे. या बातमीमुळे जसप्रीत बुमराहचं तर करिअर संपू शकतं असं म्हटलं जात आहे. बुमराहला नेमकं झालंय तरी काय हे आता समोर आलंय. ऑस्ट्रेलियात झाली होती दुखापत. ऑस्ट्रेलियातील पाचव्या कसोटी सामन्यात जसप्रीत बुमराहला दुखापत झाली होती. या सामन्यात बुमराह कर्णधार होता, पण बुमराहला पाठीची दुखापत झाली आणि ही दुखापत गंभीर असल्यामुळे त्याला थेट हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. त्यानंतर बुमराह या कसोटीत खेळू शकला नाही. त्यानंतर बुमराह इंग्लंडच्या मालिकेत खेळेल असं वाटलं होतं, पण तसंही घडलं नाही. बुमराह त्यानंतर चॅम्पियन्स ट्रॉफी खेळेल असं वाटलं होतं, पण ती चॅम्पियन्स ट्रॉफी खेळू शकला नाही. आता बुमराहच्या चाहत्यांसाठी वाईट बातमी आहे, त्यामुळे बुमराह यापुढे खेळणार की नाही यावर संदिग्धता व्यक्त केली जाते. जसप्रीत जसप्रीत बुमराहला आता झालंय तरी काय? जसप्रीत जसप्रीत बुमराहची पाठ ऑस्ट्रेलियातच दुखावली होती. त्यानंतर त्याच्यावर उपचार सुरू होते. पण आता एक अशी माहिती समोर आली आहे की जिथे जसप्रीत बुमराहला दुखापत झाली आहे त्याच स्पॉटमध्ये त्याला अजून एक दुखापत झाली आहे. त्यामुळं ही दुखापत आता सर्वात जास्त गंभीर असल्याचं समजलं जात आहे. त्यामुळे बुमराह आता I P L खेळेल असंही बऱ्याच जणांना वाटत नाही. पण मुंबई इंडियन्सचा संघ त्याच्यासाठी प्रयत्न करतोय. पण ही दुखापत एवढी गंभीर आहे की बुमराहचं करिअर त्यामुळे संपुष्टात येऊ शकतं. कारण या दुखापतीमधून बाहेर पडणं बुमराहला शक्य नसेल, कारण बुमराहची गोलंदाजी शैलीच अशी आहे की त्याच्या पाठीवर जास्त ताण येतो. या परिस्थितीत जर बुमराह पूर्ण फिट नसताना खेळला तर त्याला चालताही येणार नाही. त्यामुळे ही दुखापत त्याला क्रिकेटच्या मैदानातून कायमची बाहेर नेऊ शकते. जसप्रीत बुमराहला झालेली दुखापत ही गंभीर स्वरूपाची आहे, कारण ही दुखापत लवकर बरी होणारी नाही. जर एखादा चमत्कार घडला तरच जसप्रीत बुमराह I P L खेळताना दिसू शकतो, अन्यथा तो क्रिकेटही खेळू शकणार नाही. त्यामुळे आता बुमराह आपल्या दुखापतीवर सर्वात जास्त लक्ष ठेवून असणार आहे, कारण ही एक दुखापत त्याची कारकीर्द संपवणारी ठरू शकते. त्यामुळे बुमराह यावेळी जास्त सतर्क झाला आहे. मुंबई प्रतिनिधी, Marathi S News.